नमस्कार. शिक्षक पालक संघ सभा सूचना. सभा क्रमांक एक. दिनांक शिक्षक पालक संघाच्या सर्व सभासदांना सूचित करण्यात येते की शिक्षक पालक संघ सभा वार दिनांक दोन हजार चोवीस रोजी शाळेत दुपारी ठीक तीन वाजता इयत्ता पाचवीच्या वर्गात आयोजित करण्यात आले आहे. तरी आपली उपस्थिती आवश्यक आहे. आपल्या माहितीसाठी सभेमध्ये चर्चा करण्यात येणाऱ्या विषयाची यादी खाली देण्यात आलेली आहे. तरी सभेसाठी आपण वेळेवर उपस्थित राहावे ही नम्र विनंती. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, शिक्षक पालक संघ. सभेपुढील विषय खालीलप्रमाणे: मागील सभेचे इतिवृत्त वाचन करून कायम करणे, शैक्षणिक प्रगतीचा आढावा घेणे, स्वच्छता व आरोग्यविषयक सुविधा पुरवणे, डिजिटल शिक्षण देणे आणि ऐनवेळी येणारे विषय. सूचना मिळाली. अनुक्रम नंबर, सदस्याचे नाव, पद, स्वाक्षरी आणि शेरा असे कॉलम असणारी चार्ट आपल्याला तयार करायचा आहे. यानंतर सभेतील उपस्थिती यासाठीही याच प्रकारचा चार्ट किंवा तक्ता आपल्याला तयार करायचा आहे. यानंतर अहवाल क्रमांक एक. शिक्षक पालक संघाच्या वार दिनांक नऊ दोन हजार चोवीसच्या लेखी सूचनेनुसार शिक्षक पालक संघाची सभा वार दिनांक नऊ दोन हजार चोवीस रोजी शाळेत आयोजित करण्यात आली. या सभेसाठी सात सदस्य उपस्थित होते. या सभेत वेगवेगळ्या विषयावर चर्चा करण्यात आली. या सदर सभेचे अध्यक्ष व उपाध्यक्ष उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक श्री यांनी उपस्थित सर्व सदस्यांचे स्वागत करून शिक्षक पालक संघाची सभा सुरू करण्यात आली. विषय क्रमांक एक, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करून कायम करणे. ठराव क्रमांक एक रोजी शिक्षक पालक संघाची सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेचे इतिवृत्त शाळेतील ज्येष्ठ शिक्षक यांनी सर्वांना वाचून दाखवले. सभेत घेतलेल्या सर्व विषयावर शिक्षक पालक संघाच्या सर्व सदस्यांनी सांगोपांग चर्चा केली व इतिवृत्तास मंजुरी दिली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक अनुमोदक. यानंतर विषय क्रमांक दोन, शैक्षणिक प्रगतीचा आढावा घेणे. ठराव क्रमांक दोन, वार दिनांक रोजी शिक्षक पालक समिती संघाची सभा आयोजित करण्यात आली. शाळेतील इयत्ता पाचवी ते दहावी वर्गातील विद्यार्थ्यांना मराठी लेखन वाचन, इंग्रजी लेखन वाचन, गणितीय क्रिया, बेरीज वजाबाकी, गुणाकार भागाकार, संभाषण, खेळ, विविध प्रकारच्या स्पर्धा परीक्षा तसेच शाळा स्तरावर आयोजित करण्यात येणाऱ्या चाचण्या परीक्षेत मिळालेल्या गुणाचे मूल्यमापन करून सर्व विद्यार्थ्यांना यासाठी शाळा स्तरावर विशेष प्रयत्न करावे. डिजिटल शिक्षण, व्यावसायिक शिक्षण व तंत्र शिक्षण याचा वापर करण्यात यावा. याविषयी सविस्तर चर्चा करण्यात आली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक अनुमोदक. विषय क्रमांक तीन, स्वच्छता व आरोग्यविषयक सुविधा पुरवणे. ठराव क्रमांक तीन, वार दिनांक चोवीस रोजी शिक्षक पालक संघाची सभा आयोजित करण्यात आली. शालेय स्वच्छता आणि स्वच्छता ही विद्यार्थ्यांसाठी शिक्षणासाठी अनुकूल वातावरण निर्माण करण्यात महत्त्वाची भूमिका बजावते. आरोग्याला चालना मिळते. शाळांमध्ये स्वच्छता राखल्याने उपस्थितीच्या दरावर सकारात्मक परिणाम होतो. स्वच्छ आणि सुस्थितीत असलेले वातावरण विद्यार्थ्यांमध्ये जबाबदारीची भावना निर्माण करते. वर्गखोल्या आणि सामान्य भागांची नियमित स्वच्छता जंतू आणि आजाराचा प्रसार रोखतात. स्वच्छ आणि सुरक्षित पिण्याच्या पाण्याची खात्री करणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांचे शारीरिक आरोग्य, मानसिक, भावनिक कल्याण, शैक्षणिक यशास सामर समर्थन देते. यावर चर्चा करण्यात आली व ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक अनुमोदक. विषय क्रमांक चार, डिजिटल शिक्षण देणे. ठराव क्रमांक चार, वार दिनांक रोजी शिक्षक पालक संघाची सभा आयोजित करण्यात आली. डिजिटल शिक्षण एज्युकेशन म्हणजे शिक्षणाचा अनुभव आणि परिणाम सुधारण्यासाठी शैक्षणिक वातावरणात विविध डिजिटल तंत्रज्ञान आणि साधनांचा समावेश आणि वापर. ही सूचना आणि शिकण्याची प्रक्रिया सुलभ करण्यासाठी डिजिटल उपकरणे. शिक्षण अधिक आकर्षक, वैयक्तिकृत आणि कार्यक्षम बनवण्यासाठी ही रणनीती डिजिटल साधनांच्या क्षमतांचा वापर करते. डिजिटल एज्युकेशनमध्ये प्रामुख्याने स्मार्ट क्लासरूम, टॅबलेट आधारित डिजिटल लायब्ररी, लर्निंग टॅबलेट आणि शिक्षणाशी संबंधित मोबाईल ॲप्लिकेशनचा वापर समाविष्ट आहे. या विषयावर सविस्तर चर्चा झाली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक. विषय क्रमांक पाच, ऐनवेळी येणारे विषय. ऐनवेळी उपस्थित सर्व विषयावर चर्चा करण्यात आली व श्री यांनी सभेसाठी उपस्थित सर्वांचे आभार मानून सभा संपन्न झाली. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, शिक्षक पालक संघ. धन्यवाद.